म्हणजे हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे आणि त्या हातात हाती बाणपूर्ण काही गोटा खेळायला गेली तर असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवस्ती करता तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम म्हणून सांगता बोलले बोलते कुटुंब संकटात असताना कुटुंबाला साथ द्यायची असते तेव्हा तुम्ही तुमचा सख्खा भाऊ असताना त्याच्या आजाराचं राजकारण करत कर, त्याच्या आजाराची सामील झाला सुपार्या घेऊन भाषण केली त्यावेळेला सुषमा अंधारेने ठरवलं कोरोनाच्या काळात आमचा बाप भाऊ म्हणून ज्या उद्धव ठाकरेंनी काम केलं त्यांची पाठची बहीण म्हणून ताकदी उभी राहिली पोपट पंची कुणालाही करता येते दर वेळेला तुम्ही पार्टी बदलाल आणि आरत्या गाल तर चालत नाही ते <laughs> आता बिनशे पाठीमध्ये येणारा चा काही उमेदवार नाही <laughs> त्यांच्यावर यायचंय मला पॉइंट तर आले असतील पत्रकारांकडे आतापर्यंत आले ना पॉइंट आले हा मी काळजी करू नका इथूनच देणार आहे उत्तर राज ठाकरेची सभा संपण्याच्या आधी सुषमा अंबारी ते खात्रीने उत्तर देईल ताकदीने उत्तर राज ठाकरेला जर आज सुषमा अंधारेवर बोलायची वेळ येत असेल तर ही सुषमा अंधारेची जीत आहे जी राज ठाकरे करून सोडले पहिल्या चार महिन्यामध्ये दे देवेंद्र फडणवीसांना माझ्याबद्दल विधान भवनात बोलावं लागलं होत एक वर्षानंतर माझ्याबद्दल मी सभागृहात नसताना हक्कभंगाचा ठराव आणण्यापर्यंत अस्वस्थता भाजपच्या गोटात पसरली होती आणि एवढ्याच्या निपटत नाही म्हणून ऊन दुपारी आणि घे सुपारी म्हणत तुम्हाला आज उभं केलं तर नवलते का त्यामुळे राज ठाकरे इतका जेव्हा पत्थर से सेले गाव सभा लिहिले होते जे लवाड लांडगे आहेत जे शिवसेनेचं कातड पांढरूड आहेत ते चौदा पंधरा जागा लढत पण लक्षात व्हाय म्हणून का जे पंधरा जागा लढत आहेत ते अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करत आहेत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करत आहेत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करत आहेत आणि जे एकही जागा लढत नाहीये ते दुसऱ्याच्या लग्नात बुद्धी वाटण्यासाठी आज ठाण्यामध्ये प्रचार सभा घेत आहेत आणि तिथे त्यांना बोलण्यासाठी विषय काय तर सुशिमा अंधारे कायला राज ठाकरे तुमच्यावर वाईट दिवस आले तो वाईट दिवस आले सकाळी सन्माननीय उद्धव साहेब म्हणाले की मोदीजी ही महाराष्ट्राची ताकद आहे की आम्ही तुम्हाला रस्त्यावर आणले तुम्हाला रस्त्यावर रोड शो करावे लागत आहे राज ठाकरे ही आदिवासी पहाडी भागातल्या पोरीची ताकद आहे की तुमच्या सारख्या घमंड उतरवून तुम्हाला माझ्यावर बोलायला मी भाग पाडले बोला आधी पोपट कुणालाही करता येते दोन वेळेला तुम्ही पार्टी बदलाल आणि आरत्या घाल तर चालत नाही ते राज ठाकरे हे प्रश्न माहीत आहेत एसी मध्ये राहूड आणि दुपारी उठून कसे कळतील प्रश्न जो शेतकरी कोंबड आरवल्यावर उठतो आणि कष्ट करतो त्याचे प्रश्न तुम्हाला कळणार हो, हो मिस्टर हे प्रश्न तुम्हाला कळणार नाही पण मिस्टर राज तुमच्या तुम दुपारी उठण्यावर ज्याने कोट्या केल्या होत्या ना तुमच्या दुपारी उठण्यावर आणि तुम्ही ज्यांना गवत उपटण्यापर्यंतची अतिउच्च सुसंस्कृत भाषा वापरली होती त्यांनाच तुम्ही या वेळेला त्यांची सुपारी घेतल्यावर त्यांच्यासाठी प्रचार सभा दिली तुम्ही माझ्यावर बोलावायर बोलायला मला नका करायचं नाही माझा मी चक्रवाळ असं शोध घेणार नाही नाहीत करायचं आता मी एवढं का बोलते ते सांगते बरं का म्हणजे तुम्हाला कळेल झालं असं की आत्ता सभा होती त्यांची तिकडे ठरायला सगळे विषय तिला सोडून लावला माझा व्हिडिओ व्हिडिओ कुठला लावला माहितीये का मी वादविवाद स्पर्धा करायची साधारणतः सत्तावीस वर्षापूर्वीचा ला व्हिडिओ लावला माझा चेहराच कळत नाही वक्तृत्व आणि वादामध्ये काय असतं तर वक्तृत्व आणि वादवादा वादवादामध्ये विशेषता एक विषय विशे असतो त्या विषयाची एक चांगली बाजू मांडायची एक वाईट बाजू मांडायची एकाच विषयामध्ये एकाला हो म्हणायचं एकाला नाही म्हणायचं शिवसेना तारू शकेल का असा काहीतरी विषय होता माझा एक मित्र सांगतो की तारू शकेल आणि मी म्हणते की नाही तारू शकेल कारण विषयाची वाजून एक राज, राज वाजू मोठा तीर बघा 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 काय बोलल्या त्या आपल्याबद्दल आप आणि तुम्ही त्यांना फिरवता <laughs> मिस्टर राज माझ्यामध्ये आणि बंदर या बाळासाहेबांमध्ये बाकी काही साम्य नसेल पण एका गोष्टीचं निश्चित साम्य आहे मी वंदनीय बाळासाहेबांसारखी एका गोष्टीसाठी नक्की आहे जसं वंदनीय बाळासाहेब म्हणाले की, की माझा शब्द म्हणजे बंदुकीची गोळी एकदा गेली गेली शोधत बसत नाही पुन्हा इथे पडली का तिथे पडली बोलले बोलले पण मिस्टर राज जेव्हा मी शिवसेनेकडे आले ना आत्ता वीस वर्ष चवळीत टाचा घासल्यानंतर मी आत्ता आले न, अशा काळामध्ये ज्या काळात हिंदू धर्माची सगळ्यात मोठी कसोटी कुटुंब संकटात असताना कुटुंबाला साथ द्यायची असते तेव्हा तुम्ही तुमचा सख्खा भाऊ मृत्यूशय्यावर असताना त्याच्या आजाराचं राजकारण करत त्याच्या आजाराची टिंगल उडवत तुम्ही तुम्ही शत्रू पक्षाला सामील झाला सुपाऱ्या घेऊन भाषण केली त्यावेळेला सुषमा अंधारे सुलावरची पोळी खातो त्यावेळेला सुषमा अंधारेने ठरवलं की या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून काळात आमचा बाप भाऊ म्हणून ज्या उद्धव ठाकरे ना दुश्मनी भी, बड़ी से करती हूं। और दोस्ती भी तहे दिल से निभाती हुमच्या सारख्या सुपाऱ्या घेत नाही मी सुपारी वाज नाहीये आज याची सुपारी वाजवली उद्या त्याची सुपारी वाजवली तुम्ही प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात मिस्टर राज्याच राज्य असेल त्याची पोळी ज्याची पोळी खातात त्याची टाळी वाजवता त्यापैकी आम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराज क्रांतीवाद ज्योतिबा फुले राजर्षी शाहू महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज राजमाता मा जिजाऊ मा रमाई अहिल्यादेवी होळकर फातिमा वि यांच्या विचारांचं बाळ पडू पिऊन आलेलं आहे सत्ता आणि पैशाची लागलेला पैशा ना ला ला नाहीये उभा महाराष्ट्राने बघितलंय दोन वर्ष सुषमा अंधारेने काय कष्ट घेतले आणि इतके कष्ट घेतले इतके कष्ट घेतले की ज्यांनी कधी काही म्हटलं की शिवसेना तर संपली त्यांचा ज्या एजंट देवेंद्र फडणवीस

आम्हाला काय सत्याच्या ऑफर आल्या नसतील आला नाही करू शिंदे साहेब चालू आता ही नरेश मस्के म्हणजे एकदम मस्करीचा कार्यक्रम आहे सोडून द्या जसं इथे आहे ना आम्ही का काय इतकं जीव तोडून बोलतोय माहितीये का कारण आम्हाला माहिती आहे राजा भाऊ वजे आमच्यासाठी निष्ठेचा विषय आहे आणि जसा राजा भाऊ वजे आमच्यासाठी निष्ठेचा विषय आहे ना हेमंत गोडसे नाशिककरांच्या साठी चेष्टेचा विषय आहे जे लवार लांडगे आहेत जे शिवसेनेचं कातड पांढर आहेत ते चौदा पंधरा जागा लढतायत पण लक्षात घ्या का जे पंधरा जागा लढतायत ते अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत जे चारच जागा लढत आहेत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करत आहेत आमचे दादा एकच जागा लढत आहेत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करत आहेत आणि ते दुसऱ्याच्या लग्नात बुद्धी वाटण्यासाठी आज ठाण्यामध्ये प्रचार सभा घेत आहेत आणि तिथे त्यांना बोलण्यासाठी विषय काय तर सुषमा अंधारे काय आहे राज ठाकरे तुमच्यावर वाईट दिवस आले तो सकाळी सन्माननीय उद्धव साहेब म्हणाले की मोदीजी ही महाराष्ट्राची ताकद आहे की आम्ही तुम्हाला रस्त्यावर आणले तुम्हाला रस्त्यावर रोड शो करावे लागत आहे राज ठाकरे ही आदिवासी पहाडी भागातल्या एका पोरीची ताकद आहे की तुमच्यासारख्याचा घमंड उतरवून तुम्हाला माझ्यावर बोलायला मी भाग पाडले तुम्हाला बोलावं लागतंय माझ्यावर ताकद आहे ती माझी